श्री स्वामी समर्थ मित्रांनो, welcome to our channel Jobs and Skills. बऱ्याच लोकांचं गेल्या व्हिडिओमध्ये एक रिक्वेस्ट होती की 10वी जे पास्ड आउट आहेत तर त्यांच्यासाठी काहीतरी आणा. तर आज कमीत कमी 10वी आणि त्याच्यापुढे तुमचं कुठलंही करिअर असू द्यात, तुम्ही शिक्षण अर्धवट सोडलेलं असू द्यात किंवा तुमचं एज हे अगदी 60च्या पुढे देखील असेल तरी देखील हा यूट्यूब व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही स्कॅम नाही, अगेन कुठलंही रॉंग वेबसाईट नाही आहे. सर्व माहिती स्टेप बाय स्टेप समजावली जाईल. सॅलरी किती असणार आहे, कमिशन किती असणार आहे, अर्थात ही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असल्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला काय काय बेनिफिट्स आहेत, फॉर्म कसा भरायचा आहे, हे सर्व काही मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. माझा जो व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे हा केवळ आणि केवळ रेझ्युम करेक्शन सर्व्हिसेस किंवा वन ऑन वन कोचिंग असेल किंवा अजून कुठले लाईफ कोचिंग असेल त्यासाठी दिलेला आहे. कृपया माझी फक्त एक विनंती आहे की मला त्याच्यावरती वर्क फ्रॉम होमसाठी विचारू नका. जवळपास 500 ते 1000 SMSला एका माणसाने उत्तर देणं हे खूप म्हणजे खूप अवघड आहे. मी त्याला इम्पॉसिबल नाही म्हणणार, परंतु प्लीज मला समजून घ्या, बऱ्याचशा प्रश्नांना उत्तर देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे कृपया जे काही मी रील्स शेअर करतोय तिथे तुमच्या क्वालिफिकेशननुसार, एक्सपिरियन्सनुसार तुम्ही अप्लाय करू शकता. तर आपण आता त्या वेबसाईटकडे वळणार आहोत आणि कृपया सर्व माहिती लक्षपूर्वक ऐका. मी शांत आणि अगदी हळूवारपणे ह्या गोष्टी समजावणार आहे. कुठलीही घाई गडबड ह्याच्यामध्ये असणार नाहीये. त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि हा नक्कीच तुम्हाला आवडेल. ज्या गृहिणी, विद्यार्थी जे कोणी असतील ज्यांची 10वी झाली आहे पण सॅलरीसाठी त्यांना तडजोड करावी लागते किंवा काम चांगलं मिळत नाहीये, तर अशांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सर्वांनी पहा. धन्यवाद. So let's start with this. ह्या वेबसाईटचं नाव आहे licindia.in. So ज्यांना कोणाला शंका असेल त्यांच्यासाठी सांगतो, ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. Life Insurance Corporation of India, recruitment of LICs, Bima Sakhi, महिला career agents, general instruction to candidates. तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही भाषा देखील वरून बदलू शकता. अगदी ज्यांना हिंदीत समजून घ्यायचं असेल त्यांनी हिंदीत समजून घ्या. बऱ्याचशा गोष्टी ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत, काय इन्स्ट्रक्शन्स आहेत ते मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो. तर आता सुरुवात करूया मित्रांनो. बऱ्याच लोकांना पाहिजे होतं की कुठेतरी एक सॅलरी बेस पण पाहिजे आणि त्याच्यासोबत कमिशन देखील पाहिजे. तर हा जॉब आपल्यासाठीच आहे. तुम्ही पाहू शकता ही ऑफिशियल वेबसाईट आहे LIC इंडियाची.
ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती दिसेल. तर आता ही महिला करिअर एजंटच्या बाबतीत आपण समजून घेऊयात. जनरल इन्स्ट्रक्शन्स त्यांनी इथे दिलेले आहेत. तर ह्या जनरल इन्स्ट्रक्शन्समध्ये काय आहेत की हे एक जी बीमा सखी स्कीम आहे ही स्टायपेंडरी स्कीम आहे, exclusively for women with a stipendiary period of 3 years. आता ह्याच्यामध्ये काय आहे, the appointment of a person under the MCA scheme will not be treated as a salaried appointment. म्हणजे ही जी अपॉइंटमेंट तुमची होणार आहे तिथं सॅलरीड अपॉइंटमेंट नसणार आहे, तिथे सॅलरी नसणार आहे, तर तिथे एक स्टायपेंड असणार आहे. तो स्टायपेंड किती असणार आहे, किती वर्षांसाठी असणार आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, काळजीपूर्वक पहा आणि समजून घ्या की मला ह्याच्यातून तुम्हाला काय सांगायचं आहे. मिनिमम एज कम्प्लिटेड 18 वर्ष. तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष पाहिजे ज्या दिवशी तुम्ही हे ॲप्लिकेशन करणार आहात, 18 आणि पुढचे. Maximum age at entry will be 70 years, म्हणजे अगदी 70 वर्षापर्यंत जे कोणी असतील गृहस्थ, सिनियर सिटीजन्स, सिनियर यंगस्टर्स, त्यांच्यासाठी देखील ते देखील हे काम करू शकतात. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, एक्सक्लुझिव्हली फॉर वुमेन. सो तुम्ही पाहिलं आहे की मिनिमम एज त्यांनी दिलेला आहे 18 वर्ष, मॅक्सिमम आहे 70 वर्ष. मिनिमम क्वालिफिकेशन कमीत कमी तुमचं 10वी पास असणं गरजेचं आहे. सॉरी मित्रांनो, बॅकग्राऊंड नॉईजमुळे तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर. मिनिमम क्वालिफिकेशन 10वी पास पाहिजे आणि performer norms to be fulfilled during each stipendiary year by MCA. महिला करिअर एजंटचं हे परफॉर्मन्स नॉर्म्स आहेत. तर first year commission excluding bonus ते असणार आहे 48,000 रुपये. नंबर ऑफ लाईफ्स 24, म्हणजे तुम्हाला इन्शुरन्स पॉलिसी काढून त्याचं जे कमिशन आहे हे प्रत्येक वर्षाला तुम्हाला मिळत जाईल, म्हणजे सेकंड इयरपासून ते सुरुवात होईल. तर फर्स्ट इयर जर तुम्ही पाहू शकता, stipendiary year, stipend payable per month, जो पर मंथ स्टायपेंड मिळणार आहे तो आहे रुपये 7,000 आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही कमिशन्स असतील ते तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातील. सेकंड इयरमध्ये तुम्ही जर पाहिलं तर स्टायपेंड त्यांनी 6,000 केला आहे, subject to at least 65% of policies completed in the first stipendiary year are in force as at the end of the corresponding month of the second stipend. म्हणजे काय, जे पहिलं वर्षाचा जो स्टायपेंड आहे, पहिला स्टायपेंड इयर आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी 65% तुमच्या पॉलिसीज तुम्ही कंप्लीट केल्या पाहिजेत. जे 65% लोकांकडनं जे काही टार्गेट असेल त्यातले 65% पॉलिसीज तुमच्या आलेल्या पाहिजेत. मग ते भलेही at the end of corresponding month of the second stipendiary year असेल तरीही ते चालणार आहे. त्याच्यानुसार तुम्हाला 6,000 हे पर मंथ मिळणार आहेत. त्याचे ट्रेनिंग, त्याचं सगळं काही एक्सप्लेनेशन, माहिती हे लोक देतीलच तुम्हाला.
थर्ड इयरचा जो स्टायपेंडरी इयर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्याला 5,000 मिळणार, subject to at least 65%. Similarly तुम्हाला 65% पॉलिसीज मिळवायच्या आहेत. मग तुम्ही जर पाहिलं तर फर्स्ट इयरपासून ते सेकंड इयर आणि सेकंड इयरपासून थर्ड इयर एक एक हजार स्टायपेंडचे कमी होत जातात. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा कस्टमर बेस बनवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये कोण इलिजिबल नाही आहे, तर relatives of existing agent or employees shall not be eligible to be recruited by MCAs. जे कोणी नवीन लोक आहेत की ज्यांचं कुठलाही नातेवाईक किंवा एम्प्लॉई हा जर LICशी रिलेटेड असेल तर तो हे काम करू शकणार नाही. फॅमिली मेंबर्स कुठले असतात, तर फॅमिली मेंबर्स इमिजिएट स्पाऊस म्हणजे सून किंवा बायको, माफ करा, बायको किंवा नवरा किंवा बायको, children including adopted and step children, parents, brothers, sisters आणि इमिजिएट इन लॉज म्हणजे सासू सासरे इमिजिएट, सिस्टर्स, ब्रदर्स इमिजिएट म्हणजे जे सख्खे आहेत, अशा लोकांना ह्याच्यामध्ये घेतलं जाणार नाहीये. आता दुसरी कोण आहेत जे इलिजिबल नाहीत किंवा जे ह्याच्यासाठी क्वालिफाय नाही आहेत? एक आहे retired employee of the corporation or an ex agent seeking reappointment shall not be granted. म्हणजे जो कोणी ह्याच्या आधी ह्याच्यातला एम्प्लॉई रिटायर्ड म्हणून झालाय किंवा एक्स एजंट होते त्यांना ह्याच्यामध्ये अपॉइंटमेंट मिळणार नाही. Existing agent cannot apply for recruitment. Existing agent करू शकत नाहीत. आता ह्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर आहेत latest passport size photo should be uploaded along with the application form. तो जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे आपण जो पुढे जाऊन भरणार आहे त्याच्यामध्ये तुमचा पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला सॉफ्ट कॉपी द्यायची आहे, हार्ड कॉपी द्यायची नाही आहे. म्हणजे जे प्रिंटेड आहे, प्रिंटेड नाही तर सॉफ्ट कॉपी पाहिजे. त्याच्यानंतर following document should be attach to the application form. Self attested तुमचा वयाचा दाखला, self attested age proof, self attested म्हणजे तुम्ही स्वतः सही केलेला, self attested copy of address proof, पत्त्याचा जो पत्ता राहता तुम्ही जिथे जे तुमचं राहण्याचं ठिकाण आहे त्याचा एक प्रूफ लागणार आहे, त्याचा एक दाखला लागणार आहे. आणि self attested copy of certificate of education qualification, SSC बोर्डाकडनं येणारं जे सर्टिफिकेट आहे त्याचं स्वतःचं एक तुम्ही झेरॉक्स, ती सेल्फ अटेस्टेड कॉपी पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही 10वी उत्तीर्ण आहात हे कळू शकेल. The application is liable to be rejected if the information furnished is incomplete. जर तुम्ही चुकीची किंवा अर्धवट माहिती दिली तर तुमचं ॲप्लिकेशन हे रिजेक्ट करण्यात येईल, म्हणजे ते रद्द बातल करण्यात येईल. आता काही लोकांना वाटेल की बाबा अरे 10/12/24ला ही ॲड आलेली आहे, तर बरोबर आहे, शेवटचा बदललेले ह्याचा अर्थ होतो की ह्या वेबसाईटवर ज्यावेळेस ही माहिती टाकण्यात आली त्यावेळेसची तारीख ही 10 डिसेंबर 2024 होती. असं नाही की शेवटची तारीख ॲप्लिकेशनची 10 डिसेंबर 2024 असेल. काही काही महाभाग हुशार लोक येऊन कमेंट करतात की तुम्ही लोकांना फसवत आहात. तर तुम्ही पाहू शकताय शेवटची ही जी वेबसाईटवरचं जी ॲडव्हर्टाईज टाकली ती 10 डिसेंबर 2024 आहे. आता आपण एक्झॅक्टली नेक्स्ट पेजकडे जाऊयात. आपण नेक्स्ट पेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल ऑलरेडी एक पेज माझ्याकडे ओपन आहे. हां, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, जेंडर मेल फिमेल जे काय असेल ते, nationality Indian, date of birth तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. नोट एज तुमचं जे पाहिजे ते 18 ते 70च्या दरम्यान पाहिजे. तुमचा लेटेस्ट मोबाईल नंबर, तुमचा email ID, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस प्रूफ जो काय असेल तो, पिनकोड त्याच्यामध्ये मेन्शन करायचा आहे, तुम्ही कुठे राहताय ते. Are you related to any agent, development officer, employee, medical examiner of LIC of India? तुम्ही जर रिलेटेड असाल तर येस करायचे, नसेल तर नो. येस असाल तर तुम्ही ह्या कामासाठी इलिजिबल नाही आहात. त्याच्यानंतर एंटर कॅप्चा करून तुम्हाला ह्याच्यामध्ये हे जे काही इथे लिहिलेलं दिसतंय तुम्हाला, हे ॲज it is तुम्हाला ह्याच्यामध्ये एंटर करायचं आहे. कसं एंटर करायचं माहीत नसेल तर शेजारी विचारा, ओळखीच्या लोकांना विचारा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे सबमिट करू शकता. ज्यावेळेस तुम्ही करेक्ट ही गोष्ट एंटर करताल त्यावेळेस पूर्ण एंटर केल्यानंतर तुम्हाला पुढची माहिती विचारली जाणार आहे, जी की खूप इझी असणार आहे. सबमिटचं बटन तुम्हाला इथे दिसते. संपूर्ण माहिती तुम्ही जर टाकून, एक मिनिट, आपण इथे आता पूर्ण माहितीच टाकूया आणि तुम्हाला मी दाखवतो. Date of birth 08/03/1988. Mobile number मी टाकत नाही इथे. एज अबाव बघा, आता तुम्ही जर पाहिलं तर मी माझी बर्थडेट टाकल्यानंतर इथं माझं वय ते दाखवत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही प्रोसीड करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी माझा ईमेल ID टाकला, vaibhavjcareercoach@gmail.com. त्याच्यानंतर माझा ॲड्रेस येईल, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी येतील. जसं मी तुम्हाला दाखवतोय तसंच तुम्हाला भरायचं आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. आशा करतो की तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या आहेत. आता फॉर एक्झाम्पल हा मी नो म्हणतो इथे. आता हा जो कॅप्चा आहे तो एंटर करताना कॅपिटल टी, त्याच्यानंतर स्मॉल टी, त्याच्यानंतर ई, त्याच्यानंतर आर, 7 आणि कॅपिटल एच ह्याच्यानुसार ते, आणि मग तुम्ही पाहू शकता की the submit button active झालंय. ज्यावेळेस मी सबमिट म्हणेल, जर इथे ॲड्रेस मी मेन्शन केला नसेल तर हे कदाचित पूर्ण फॉर्म सबमिट होणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ॲड्रेसवर आत्ता राहताय तोच ॲड्रेस तुम्हाला इथे शेअर करायचा आहे. Captcha verified, form submission successful. त्याचा SMS देखील मला आलेला आहे, सॉरी माफ करा, ईमेल आलेला आहे. तुम्ही त्याच्यानंतर empty value in mobile number back, तर मग ते मला सांगेल की तुम्ही आता राहिलेल्या गोष्टी फिलअप करून घ्या, जसं की मोबाईल नंबर असेल किंवा ॲड्रेस प्रूफ असेल. ह्याच्यामध्ये जाऊन तुम्ही सर्व माहिती भरायची, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही आहे. <clears throat> जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तुम्ही मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करू शकता. फक्त कृपा करून मला व्हॉट्सअपला विचारू नका की सर माझा फॉर्म भरून द्या, कारण मी सुद्धा एक वर्किंग प्रोफेशनल असल्यामुळे मला माझ्या कामातून वेळ मिळणं फार कठीण होत आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी जसा व्हिडिओ सांगितला त्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी भरा. एक लक्षात घ्या, बऱ्याच लोकांचा मला मेसेज येतो की सर आम्हाला रिप्लाय येत नाही आहे. गव्हर्नमेंट वेबसाईट आहेत, HR private company असू तर गव्हर्नमेंट असू तर पब्लिक कुठलंही असू द्यात, ह्या लोकांच्या हातामध्ये सर्व राईट्स आहेत तुम्हाला रिस्पॉन्ड करायचं की नाही करायचं ते. माझं काम आहे की तुम्हाला ही माहिती जास्तीत जास्त प्रकारे कसं व्यवस्थित प्रकारे मी समजावू शकेल आणि तुम्हाला ते फॉर्म कसे भरता येतील. आणि ह्याच्यामध्ये कुठलंही फीस तुम्हाला मागितली जात नाही आहे, त्याच्या उलट तुम्हाला प्रत्येक महिन्याला स्टायपेंड दिला जाणार आहे. त्यामुळे कृपा करून मला मेसेज करू नका की सर आम्हाला फॉर्म भरून द्या, आम्हाला फॉर्म भरायला मदत करा. तर माझी अशी विनंती असेल की तुमच्या जवळपास राहणारे ज्या मुलांना वेबसाईटमध्ये फॉर्म कसा भरायचा हे माहिती असेल तर त्यांना तुम्ही निश्चित कॉन्टॅक्ट करा. खूप सोपं आहे, त्याच्यामध्ये काय अवघड नाही. तुमचं नाव तुम्हाला भरायचे आणि बाकीचे काही डिटेल्स आहेत ते द्यायचे आहेत. आशा करतो हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जितकं शक्य होईल तितकं माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा लक्षपूर्वक ऐका. आपल्या कामाचं नसेल तर आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, ज्यांना खरंच जॉबची गरज आणि जे खरंच एक LIC agent म्हणून काम करू शकतात. महिलांना मी सांगेल की तुम्ही बाहेर पडून काम करा, कारण प्रत्येक कंपनी ही वर्क फ्रॉम होम देऊ शकत नाही. आणि वर्क फ्रॉम होम घेतलेले ज्यांनी वर्क फ्रॉम होम जॉब घेतलेला आहे ते सोडणार नाहीत किंवा ते सोडायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी वर्क फ्रॉम होमसाठी अप्लाय करा. ज्यांना शक्य किंवा ज्यांचं क्वालिफिकेशन बसत नाही आहे किंवा ज्यांना माहिती की आपलं ॲप्लिकेशन याच्यामध्ये रिजेक्ट होईल कारण आपण त्या क्वालिफिकेशनमध्ये नाही आहे, अशांनी अशा जॉबचा फायदा उचला. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आहे हे LIC of India. कदाचित त्याच्यामध्ये पुढे जाऊन तुमची बरीच प्रगती होईल. माझ्या जवळचे काही नातेवाईक आहेत, मी म्हणजे अगदी तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी किंवा खोटी आश्वासनं देण्यासाठी उदाहरण देत नाही आहेत. ते आज कोट्याधीश आहेत. ज्यांनी ज्यांनी LICमध्ये त्यांचे 10-10 वर्ष, 15-15 वर्ष घासलेले आहेत, ते कोट्याधीश आहेत, खरंच आहेत. आणि त्यांनी USच्या ट्रिप केलेल्या आहेत, त्यांनी बरेच लोकांचे पॉलिसीज केलेल्या आहेत. तर तुम्ही जर बोलके असाल, तुमचे कॉन्टॅक्ट्स भरपूर असतील तरी तुमच्यासाठी हे फायदेशीर आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट्स जास्त आहेत पण तुम्ही बोलके नाही आहात, तुम्हाला कसं बोलायचं हे कळत नाही, तुम्ही त्याचं ट्रेनिंग तुम्हाला LIC देईल. त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे की एक गोष्ट जर आपल्याकडे कमी असेल तर ते स्किल आपण शिकून घेतलं पाहिजे, ते म्हणजे बोलणं. ते म्हणतात ना की एखादा जर कमी बोलणार असेल तर त्याचा सोनंसुद्धा किंवा काही जी काही वस्तू असेल ती खपत नाही, पण बोलणाऱ्याचा खडीसुद्धा विकली जाते. तशातला हा प्रकार आहे. तुम्ही बोलणं शिका, टॅक्टफुली बोला, कसं कस्टमरला आपण कन्व्हिन्स करू शकतो, पटवू शकतो, इन्फॉर्मेशन पटवून देऊन सांगू शकतो. अशा लोकांनी नक्की याचा फायदा घ्या. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे आणि अशाच काही व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कुठल्या विषयावर जर व्हिडिओ पाहिजे असतील, कुठली गोष्ट शिकायची असेल तर मला कॉमेंट करा किंवा माझा व्हॉट्सॲप नंबर माझ्या इंस्टाग्रामवरती दिलेला आहे, त्याच्यामध्ये मेसेज करा की सर आम्हाला ही गोष्ट शिकायची आहे, त्याच्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. Thanks a lot. Shri Swami Samarth.